आमचा गावादी गावचा समुद्र पूर्ण उसळला आहे. आणि हा तर परिसर तुमच्या परिचयाचा असेल. समोर लिहिले ओम नमः शिवाय. खाडी किनारी बसलेलं मंदिर आणि आता ही साफसफाई चाललेली दिसते तुम्हाला तिथे सुद्धा, इथे सुद्धा. आणि घरी जाऊन एडिटिंग करायचं, 2-3 बाकीचे काम आहेत बॅनर वगैरे वर्कची, ती करून मग. तर हॅलो नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असालच. तर लाईव्ह चालू, अर्धा ब्लॉग एडिट पण केलाय, आता हे पुढे जस्ट हे पुढे पॅच करेन आणि अपकमिंगसाठी जो व्हिडिओ बनवायचा होता तो सुद्धा बनवला आहे आणि बाकीचे सुद्धा गोष्टी आता झाली आहेत. तर नमस्कार सर्वांना. तर welcome to my new vlog. तर आज आपण आलो होतो काळबादेवीत. जसं समोर तुम्ही दत्त मंदिर आता बघितलात पावसाच्या ह्याच्यामध्ये. तर सप्ताह आपल्या नामसप्ताह सोहळा जो असतो श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव कालिकेचा, तो आलाय जवळ. त्यासाठी आपल्याला drone shot वगैरे लागणार होते, त्यासाठी आलो होतो मंदिरात. तर म्हटलं व्लॉग बनवूया आपण त्याचंसुद्धा. तर बघा आता मंदिर पुढे आणि तिथून रिटर्न जाईन, व्हिडिओ एडिट करायचा आहे. एक जो ट्रान्झिशन व्हिडिओ आहे म्हणजे स्ट्रीमच्या स्टार्टिंगला जो लावायचा आहे तो जरा एडिट करायचा आहे, घरी जाऊन शूट करायचा आहे, तर त्यासाठी आलो होतो. आणि नामसप्ताहाच्या उत्सुकतेची एक रील टाकणार आहे आज, बघू इंस्टाग्रामवरती. हा ब्लॉग नंतर येईल मे बी आणि त्याच्या आधीच आपले रील येईल चॅनलवरती. तर इंस्टाग्रामवर कोणी फॉलो नसेल केलं तर आताच फॉलो करा, त्याच्यावरती लेटेस्ट अपडेट मिळतात. तर चला जाऊया आता आपण श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव कालिकेच्या मंदिरामध्ये आणि तिथं थोडंसं शूट करूया. चला. आमचा गावादी गावचा समुद्र पूर्ण उसळला आहे आणि खूप पाणी बिणी पाऊस वगैरे पडलाय रोडवर, बघू शकता तुम्ही.
हे आपलं मंदिर समोर. आता काही दिवसातच आपला परिसर गजबजून जाणार आहे. हा सर्व जे रिकामं दिसतंय तिकडे सगळीकडे माणसं दिसणार आहेत तुम्हाला नामसप्ताहाच्या वेळेस. आपण आता मंदिरामध्ये आणि हे आहे नवीन सिंहासन आपल्या श्रीदेव रामेश्वराचं. आणि हा तर परिसर तुमच्या परिचयाचा असेल. समोर लिहिले ओम नमः शिवाय. आणि तयारी चालू आहे, इथे भांडी घासतायत वगैरे, बाहेर सगळे साफसफाई चालू आहे. आणि इथे असतो आपला सेटअप. आणि ही आहे ती घंटा, त्याच्यावर साल लिहिले 1737. आणि हा आहे तो परिसर जिकडे आपला नामसप्ताह बसतो. इथे काही दिवसातच जास्त नुसती गर्दी दिसणार आहे तुम्हाला. रामेश्वराचं दर्शन घेऊन आता आपण जातोय मंदिराच्या बाहेर आणि drone shot सुरू करतोय. थोडेफार व्हिडिओ शॉट्स पण बघायला मिळतील तुला या मोबाईलच्या थ्रू. तर चला जाऊया आपण आता drone shot आणि व्हिडिओ शॉट बघायला सिनेमॅटिकमध्ये. चला, खाडी किनारी बसलेलं मंदिर आणि आता ही साफसफाई चाललेली दिसते तुम्हाला तिथे सुद्धा, इथे सुद्धा. आणि हे आहे आमचं श्रीदेव रामेश्वराचं मंदिर. तर आता बघा याचे drone shots. हे श्रीदेवी कालिका मातेचं मंदिर आणि हे आहे समोर श्री रामेश्वराचं मंदिर आणि बाजूला ही खाडी.
चांगलीच पाहिजे सप्ताह. आता कसं तो ह्यो आहे.
आता drone shot घेऊन आणि बाकी सगळ्या गोष्टी करून आलोय घरी आणि घरी जाऊन एडिटिंग करायचं, 2-3 बाकीचे काम आहेत बॅनर वगैरे वर्कची, ती करून मग डायरेक्ट
शाबाश बेटा, बहुत बढ़िया. म्युझिक.
व्हिडिओ एंड करूया आपण. चला सर्वांना, तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असालच. तर आताच घरी व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केला, हे सगळं बघू शकता पसारा माझा. आणि आता हे फुटेजेस कॉपी करतोय. तर मस्तपैकी आपण आता एडिट करूया आणि बॅनरची साईज घ्यायला परत काबाई जायला लागणार आहे मला, ते तुम्हाला दाखवतो. हा व्लॉग कंटिन्यू राहीलच पुढे, संध्याकाळी आपण एंड करूया व्हिडिओला. चला.
A few hours later.
वाजलेत ऑलमोस्ट 4 आणि मी आलो होतो परत काळबादेवी मेजरमेंट घेण्यासाठी. बॅनरची ती घेतली, आता निघालोय परत. मस्त असं सुंदर असं क्लायमेट झालंय. अर्धा ब्लॉग एडिट पण केलाय, आता हे फुटेजेस ते पुढे पॅच करेन आणि अपकमिंगसाठी जो व्हिडिओ बनवायचा होता तो सुद्धा बनवलाय. आणि बाकीचे सुद्धा गोष्टी आता झाली आहेत, 2-3 कामं राहिली आहेत, ते आता करायची आहेत, घरी जाऊन करेन ते. तर हा व्लॉग इतकाच होता. आता याच्या पुढे एडिटिंगच असणार आहे, त्याच्यामुळे घरी जाऊन काय दाखवण्यासारखं नाही आहे. म्हणून हा व्लॉग आपण इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला एक लाईक करा आणि सुंदर अशी कमेंट सुद्धा करा काय आवडलं असेल त्यातले व्लॉग, drone shots वगैरे आवडले असतील तर. आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा यार subscribe. Subscribe is must for every creator. तर भेटू आपण अशाच नवीन व्लॉग सोबत. टिल then bye, काळजी घ्या. कोणी लाईक नसेल किंवा फॉलो नसेल.